आपल्या देशात आणि जगात एक नंबरची पार्टी कोणची आहे का म्हणा बाई जगात देशात तर एक नंबर आहे आता जगात सुद्धा आहे का नाही एक नंबर आता ते एक नंबर असणाऱ्या पार्टीला जर खरीच त्या पार्टीची ताकद असती तर उद्धव ठाकरे साहेबांची सेना फोडायची गरज पडली असती हो बर फोडली कशी एकनाथ शिंदे फुडली कशी सेना त्याच्यावर ईडीची शिबाई ती दाट टाकते ती त्याला म्हणजे आमच्याकडे येतो का जेलच जातो चल बाबा तुझ्याकडे गेलं घेऊन मग पहिल्यांदा शेना फोडली शेना फोडून सरकार केलं का नाही केलं का नाही मला सांगा उद्धव ठाकरे साहेबांच्या जागी जर दुसरा राजकारणी असता तर एवढं सजा जे होऊ दिलं असतं का राजीनामा दिला असता दुसऱ्यानं झटत बसला असता का नाही ती बिचारा उद्धव साहेब महानुसतीचं होतं म्हणून त्यांनी राजीनामा दिले बाजूला झाले त्याचा गैरफायदा बनून यांनी सरकार केलं बरं शेणा फोडून सरकार तयार झालं ठीक आहे की सरकार चालले होते की पुन्हा कोट कुठली फुडली पवार साहेबांची राष्ट्रवादी फुडली <laughs> काय म्हणून फोडली म्हणले सत्तर हजार कोटीचा घोटाळा <laughs> केला म्हणले कुणी अजित <laughs> पवार अजित पवारनं <में>। आणि <laughs> <अंतिस> ती सत्तार सत्तर <laughs> हो हजार कोटीचा घोटाळा अजित पवारनं केला म्हणले ही हो नॅचरली करप्ट पार्टी आहे म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी आहे म्हणून पंतप्रधान सांगतय आणि सातव्याच दिवशी तीच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण होते नेस्त उपमुख्यमंत्री नाही पुन्हा कोण तिजुरेच्या चाव्या कुणाच्या आता त्याला लय माहिती खायचं <laughs> हाय का नाही बाबानो राष्ट्रवादी फुडून बिक बसती नाही की पुन्हा काँग्रेसच्या माग लागली अशोक चव्हाण म्हणजे आदर्श का टाळायची तो माया नव्हता का लागला सगल्या पाहिजे आता हितोप द्यावाच ला दे आणि आमच्याकडे आलं की कुठलाही हितोप मानणार त्या अशोक चव्हाणावर आरोप केला त्याला घेतलं तिकडं काय केलं लगेच खासदार आता आपल्या जिल्ह्यात सुद्धा आमच्याकड एक कारखाना वाला होतं मुरुम तर ती बी गेली घेऊन आता एवढे फोडून बी जमनी का नाही बघा जगातली देशातली देश दे नंबर एक ची पार्टी एवढ फोडून तीन पक्ष फोडून अजून गेले आता आधार राज म्हणजे तू आहे आमच्या सोबत मला वाटतंय देशातल्या जगातल्या नंबर एक पार्टीला ही वेळ का आली का आली त्याच कारण आहे त्यांच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये अंतर पडलं म्हणून ही वेळ आली कस